स्वच्छतेचं महत्त्व समाजात रुजवावं यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं आणि स्वच्छतेची लोकचळवळ उभी राहिली. संत गाडगेबाबा यांचा आदर्श घेत धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे कार्यकर्ते एकत्र आले आणि ahmednagar शहरातील उद्यानं, क्रीडांगणं, शाळा, धार्मिक स्थळं, महापुरुषांचे पुतळे तसेच बसस्थानक, बाजारतळ, रस्ते, स्मशानभूमी आदी भागात स्वच्छता मोहीम सुरू केली. हातात झाडू, फावडे, टिकाव, गवत कटिंग मशीन घेऊन श्रमदान सुरू केलं. आठवड्यातील दर रविवारी ही स्वच्छता मोहीम शहरातील विविध भागात राबवली जाते. या मोहिमेला आज 200 आठवडे पूर्ण झाली आहे. सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून नगरकरांशी ऋणानुबंध निर्माण झाले. स्वच्छतेच्या कामातून मनाला समाधान मिळत आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपलं कर्तव्य पार पाडलं जातं. स्वच्छता ही आपल्यासमोर मोठी समस्या असून प्रत्येकानं आपला परिसर स्वच्छ ठेवल्यास नागरिकांचं आरोग्य सदृढ निरोगी राहण्यास मदत होईल, असं प्रतिपादन धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय चितळे यांनी केलं. ahmednagar शहरातील नालेगाव येथील धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या वतीने वाडिया पार्क या ठिकाणी 200वी स्वच्छता मोहीम संपन्न झाली. यावेळी भाजप शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, विधानसभा प्रमुख भैया गंधे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, मनपा आयुक्त यशवंत डांगे, धर्मवीर युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय चितळे, विधानसभा प्रमुख प्रशांत मुत्था आदींसह धर्मवीर युवा प्रतिष्ठान, ट्रॅक रेसर्स स्पोर्ट फाउंडेशन आणि सूर्या ग्रुपच्या सदस्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. तर यावेळी बोलताना भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर म्हणाले, धर्मवीर युवा प्रतिष्ठान यांनी स्वच्छता मोहिमेची चळवळ उभी केली. युवकांनी हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद असून पुढच्या पिढीसाठी पारदर्शक ठरेल. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या आवाहनाला धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी साथ देत सलग 200 रविवार हा आदर्श उपक्रम राबवलाय, असं ते म्हणाले. तर मनपा आयुक्त यशवंत डांगे म्हणाले, धर्मवीर युवा प्रतिष्ठानचा स्वच्छतेचा उपक्रम अनुकरणीय असून या उपक्रमात मनपाचं एक पथक सहभागी होईल आणि नगर शहर स्वच्छ सुंदर कसं राहील यासाठी काम केलं जाईल. धर्मवीर युवा प्रतिष्ठानला स्वच्छता करण्यासाठीचं साहित्य पुरवलं जाईल असं ते म्हणाले. यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, विधानसभा अध्यक्ष भैया गंधे, सचिन पारखी आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या वतीने गेले आज 200 आठवडे पूर्ण झालेले आहेत. आम्ही स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवित आहोत. सन 2020 पासून आमची ही स्वच्छता मोहीम सुरुवात झालेली आहे आणि आज सन 2024 चालू आहे. आज 200वा आठवडा आहे. या ठिकाणी आम्ही वाडिया पार्क हे ठिकाण आज निवडलं आणि या ठिकाणी आजचा 200वा आठवडा आम्ही या ठिकाणी स्वच्छतेचा साजरा करीत आहोत. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केले आणि त्या अभियानाला आम्ही प्रतिसाद देत आमच्या मित्रमंडळींनी सर्वांनी मिळून आम्ही हे स्वच्छतेचं कार्य सुरू केलेलं आहे. या नगर शहरामधील विविध समाजांच्या स्मशानभूमी असतील, ओपन स्पेस असतील, ग्राउंड असतील, बगीचे असतील, महापुरुषांचे पुतळे असतील, पुरातन मंदिरे असतील, असे ठिकाणं आम्ही सर्व स्वच्छतेला घेत असतो आणि ते स्वच्छ करीत असतो. स्वच्छता मोहीम अशीच आम्ही चालू ठेवणार आहे जोपर्यंत आम्हाला ती शक्य होईल, आम्हाला करता येईल. प्रत्येक आठवड्याच्या रविवारी आम्ही करीत असतो आणि करीत राहणार आहे.
धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व आमच्या नगरसेविका सौ सोनालीताई चितळे यांच्या प्रभागातील सर्व नागरिक व युवा वर्ग यांचा आज हा 200वा कार्यक्रम आहे. शहरातील, जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पुतळ्याच्या ठिकाणी घाण आहे अशा सर्व ठिकाणांची स्वच्छता या प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी केलेली आहे. आणि हे सर्व काम करत असताना त्यांनी कोणाकडनंही आर्थिक अपेक्षा न ठेवता श्री चितळे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शहराच्या स्वच्छतेला हातभार लावला आहे. माझं शहरातील नागरिकांना असं आव्हान आहे की धर्मवीर प्रतिष्ठानचं ज्या पद्धतीचं काम ते करत आहेत, आपण देखील त्यांच्याकडनं काही बोध घेऊन आपापल्या भागातील जरी स्वच्छता केली तरी हे स्वच्छ शहर स्वच्छ होण्यास मदत होईल. त्यांच्या पुढील कार्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीने शुभेच्छा. तसेच देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई modi यांनी देखील त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात शहराची, देशाची, आपल्या परिसराची स्वच्छ भारत अभियान या माध्यमातून या उपक्रमाला जे प्राधान्य दिलं ते देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. माननीय पंतप्रधानांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आपण सर्वांनी त्या पद्धतीचं काम करावं अशा विनंती मी करतो.
भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका सौ सोनालीताई अजय चितळे व धर्मवीर प्रतिष्ठानचे सर्व सदस्य यांनी गेल्या अनेक वर्षापासून या नगर शहरातील जे प्रमुख स्थळं आहेत, जे स्वतःहून नागरिकांनी स्वच्छ ठेवले पाहिजे पण ती स्वच्छ ठेवत नाहीत, तर ही जबाबदारी धर्मवीर प्रतिष्ठाननी घेतली आणि आज त्यांचा 200वा आठवडा आहे सलग. अनेक संकटं चितळेंवर आली, पण तरीसुद्धा त्यांनी मगाशीच सांगितलं की आई ज्यावेळेस त्यांची आणि वडील ज्यावेळेस वारले, दहावा हा रविवारीच आला, पण तरीसुद्धा दोन्ही वेळेस कुठलंही काम बंद न पडू ठेवता त्यांनी हा स्वच्छतेचा उपक्रम राबवला. मी भारतीय जनता पार्टी नगर महानगराच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो व कौतुक करतो की आपण देशाचे सेवावती पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी modi यांनी जो काही संदेश दिला आहे स्वच्छतेचा, त्याला अनुषंगिक असं काम या नगर शहरात केलं आणि ते या इथून पुढच्याही काळात ते चालू ठेवणार आहेत. मी या निमित्ताने अजय चितळे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई modi यांनी भारतामध्ये स्वच्छता अभियानाला जी सुरुवात केली होती, त्याचाच एक भाग म्हणून धर्मवीर युवा प्रतिष्ठान यांनी नगर शहरामध्ये एक स्वच्छता मोहिमेची मोठी चळवळ या नगर शहरामध्ये उभी केली आहे आणि पथदर्शी अशा प्रकारचा त्यांचा एकंदरीत प्रवास आहे. आणि स्वच्छता अभियान ज्यावेळेस ते राबवत असतात, सर्व युवा त्यामध्ये सहभागी असतात, इतर देखील त्यांच्याबरोबर सामील होत असतात आणि हा अव्याहतपणे 200 आठवडे म्हणजे हा 200वा स्वच्छता दिन आहे.
आणि असं अव्याहत काम त्यांनी आजपर्यंत समाजासाठी केलं. हे करत असताना सार्वजनिक ठिकाणं त्यांनी कायमस्वरूपी त्यांच्या स्वच्छते मोहिमेमध्ये असेल, ते सार्वजनिक ग्राउंड असेल, स्मशानभूमी असेल, ST stand असेल, सर्व ज्या सार्वजनिक जी ठिकाणं आहेत त्याला प्राधान्यक्रम देऊन त्या ठिकाणी स्वच्छता कशी राहील, नागरिकांना एक धडा मिळण्याच्या दृष्टिकोनातून, एक दिशा मिळण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी ही जी योजना आज आखलेली आहे, एक दिशा आहे आणि ही दिशा त्यांनी ठरवली आणि त्या दिशेचा आज 200वा त्यांचा आज स्वच्छता दिन आज आपण पाहत आहोत. निश्चित अर्थानं ही नगर शहराला अभिमानास्पद, कौतुकास्पद तर बाब आहेच, परंतु एक आदर्श अशा प्रकारचा हा उपक्रम त्यांनी राबवला, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांना खऱ्या अर्थानं खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं कौतुक करतो, धन्यवाद देतो आणि त्यांचं कार्य असंच अव्याहतपणे समाजाला पथदर्शी राहो अशा प्रकारची शुभकामना देखील या निमित्ताने देतो. असं आहे की एवढं मोठं काम या नगर शहरामध्ये होतंय, हे जर पाहिलं तर शासनाने स्वतःहून याची दखल घ्यायला हवी अशा प्रकारची अपेक्षा माझी असेल आणि शासनाला देखील या संदर्भामध्ये मी अवगत करेन की अशा धर्मवीर युवा प्रतिष्ठान आणि सूर्या प्रतिष्ठान या दोन्ही संस्था ज्या आहेत त्या स्वच्छता मोहिमेचं एवढं मोठं कार्य नगर शहरामध्ये त्यांनी उभं केलेलं आहे, तर याची शासनानं निश्चित अर्थानं दखल घ्यावी. आणि माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस यांना देखील मी मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, पवार साहेब असतील, या तिन्ही जणांना मी निश्चित अर्थाने याबाबत पत्रव्यवहार त्याचा पाठपुरावा करेन.
धर्मवीर युवा प्रतिष्ठानच्या वतीने आजचा वाडिया पार्क येथील हा जो स्वच्छता अभियानाचा उपक्रम राबवण्यात आला, अतिशय अनुकरणीय असा उपक्रम आहे. मागील 200 आठवड्यापासून जो सन 20 पासून गेली 4 वर्ष हे सलगपणे हे स्वच्छता अभियान राबवतात. शहरातील विविध उद्याने, ऐतिहासिक वारसास्थळे, स्मशानभूमी या ठिकाणी सुद्धा यापूर्वी या प्रतिष्ठानच्या वतीने अभियान राबवलेलं आहे. निश्चितच एक अनुकरणीय असं काम आहे आणि निश्चित हे काम पुढे नेण्यासाठी ahmednagar महापालिका देखील प्रयत्न करेल आणि दर रविवारी यांच्याबरोबर महापालिकेचं एक पथक आपण या श्रमदान आणि स्वच्छतेसाठी निश्चितच आपण यात सामील होऊ आणि स्वच्छ सुंदर नगर बनवण्यासाठी भविष्यात आपण सर्वजण प्रयत्नशील राहू.
सर, हे जे कार्यकर्ते काम करताय तर त्यांना काही साहित्य जे आहे तर त्याची कमतरता आहे, तर त्या संदर्भात काही मदत महापालिका करणार आहे?
धन्यवाद. 100% जे साहित्य लागतंय, काही टिकाव, फावडे, खोरे, परत खुरपे काही लागतील किंवा खराटे लागतील, हँड ग्लोव्ज लागतील, सॅनिटायझर लागेल, या सर्व साहित्य महापालिकेमार्फत पुरवण्यात येईल. स्वतः महापालिका या अभियानामध्ये सहभागी होणार असल्यामुळे भविष्यात त्याची कोणत्याही प्रकारची चिंता नसावी.
धर्मवीर प्रतिष्ठानने जे हे अविरत असं कार्य चालू ठेवलेलं आहे ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि आपण पाहतो कुठलंही कार्य करताना इतक्या सातत्य असणं फार महत्त्वाचं आहे. याची शासनाने दखल घ्यावी असे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने शासन दरबारी नक्कीच त्याचा पाठपुरावा करू आणि या अशा कार्यास आमच्या शुभेच्छा.
Bureau report, news today 24, Ahmednagar.